छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस कार्यालय येथे आज All India Postal Employees Union Postman संघटनेनं खाजगीकरणाच्या विरोधात निदर्शन करत आंदोलन केले. सरकारने कर्मचाऱ्यांची मुस्कटदाबी करण्याचा निर्णय घेतलाय. कामगारांना विश्वासात न घेता IDC system लागू करण्याचा एकतर्फी निर्णय सरकारनं घेतलाय. सरकारच्या या मनमानी निर्णयाच्या विरोधात टपाल कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला. या निर्णयामुळे भविष्यात होणाऱ्या गंभीर परिणाम लक्षात घेता कामगारांच्या Trade Union National Federation of Postal Employees आणि Federation of National Postal Organisation या दोन्ही फेडरेशनच्या सेक्रेटरी जनरल यांनी कामगार विरोधी निर्णय वापस घ्या, अन्यथा संपूर्ण देशभर पोस्टल कामगार आंदोलन करत आहोत. मागणी मान्य झाली नाही तर होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सरकारवर राहील, असं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
मी Comrade Devendra Pardeshi, All India Postal Employees Union Postman MTS Maharashtra सर्कलचा मी उपाध्यक्ष आहे. आज NFP आमच्या या फेडरेशननं IDC हे सरकारने जी सिस्टीम आणलेली आहे, या सिस्टीमच्या विरोधामध्ये धरणा आंदोलनचा आदेश दिलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी धरणा आंदोलन करण्यासाठी जमा झालेलो आहोत. सरकारने IDC ही जी स्कीम आणलेली आहे, आज जरी सरकार सांगत असलं तर काही याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची कपात होणार नाही, परंतु आम्हाला दिसतं याच्यामध्ये 2-4 महिन्यानंतर औरंगाबाद, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील जवळपास अर्धे पोस्टमन कमी होऊन जातील. म्हणजे भारतातील जेवढे पोस्टमन आहेत त्याच्यामध्ये अर्ध्यावर संख्या येऊन जाईल आणि हळूहळू त्यांनी हे कॉर्पोरेट क्षेत्राच्या हातामध्ये देण्याचं हा खातं त्यांचं प्रयोजन आहे सरकारचं आणि त्याच मार्गाने, प्रायव्हेटायझेशनच्या मार्गाने ते आता हळूहळू त्यांची पावलं चालू झालेली आहेत. तर त्याला संघटनेने जोरदार विरोध केलेला आहे. जर सरकारने ते IDC हे सिस्टीम वापस नाही घेतली तर यानंतर संघटना अजून तीव्र आंदोलन करणार आहे. 3 मार्चला आम्ही सगळे दिल्लीला जमा होऊन जंतर मंतरवरती तिथे धरणा आंदोलन करणार आहे. आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा यासाठी हा आजपासून जो कार्यक्रम सुरू झालेला आहे, 18 तारीख, 18 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी, ज्या मागण्या आहेत आमच्या मागण्याच्या बॅच लावून आम्ही शहरामध्ये फिरणारे वाटप करत असं आमच्या आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. सरकारने IDC त्वरित मागं घ्यावं ही आमची मागणी आहे.